रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अक्कलकोट तालुक्यातील हैदरा या पवित्र भूमीत श्रद्धा, एकता आणि भक्तीचा संगम पुन्हा एकदा अनुभवायला मिळणार आहे. सुफी संत ख्वाजा पीर सैफुल मुलूक यांच्या उरुसास यंदा रविवारी दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून प्रारंभ होणार आहे. हैदरा हे गाव हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. दरवर्षीप्रमाणे या उरूस निमित्त सोळा, सतरा आणि अठरा नोव्हेंबर रोजी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून याची माहिती दर्गाचे विश्वस्त मंडळाचे चेअरमन एम डी रफिक सिराजुद्दीन मुजावर यांनी दिली आहे. पहाटे गंधाचा म्हणजे संदलचा कार्यक्रम पार पडणार असून शेकडो वर्षापासून चालत आलेल्या परंपरेप्रमाणे कर्नाटकातील करजगी गावातील पाटील परिवाराच्या घरातून गंध निघणार आहे. सायंकाळी दर्गापासून निघणाऱ्या संदल मिरवणुकीत हिंदू मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभाग घेणार आहेत. सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चिराग अर्थात दिवा कार्यक्रम, तर रात्री नऊ वाजता भाविकांसाठी खास सुफी संगीतांचा मेजवानी. राजस्थानचे सुप्रसिद्ध कव्वाल नौशाद शोहला अजमेरी आणि दिल्लीच्या कव्वालन इरम चिस्ती यांच्यात कव्वालीचा जंगी मुकाबला होणार आहे. तर अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते सायंकाळी आठ पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या तीन दिवसात धार्मिक कार्यक्रम, कव्वाली, जप आणि सामूहिक प्रार्थनांनी हैदराचे वातावरण पूर्णपणे भक्तिमय होणार आहे. हैदरा या छोट्याशा गावात दरवर्षी हजारो भाविकांचा ओघ उसळतो. सुफी संत ख्वाजा पीर सैफुल मुलूक यांच्या आशीर्वादासाठी लोक दूर दूरून येतात. कोण नवस बोलायला तर कोण नवस फेडायला. धर्म, जाती आणि भाषेच्या पलीकडचा हा उत्सव आजही एकतेचा, प्रेमाचा आणि मानवतेचा संदेश देतो. या उरुसात शांतता, सद्भावना आणि श्रद्धेचा दीप उजळत राहो या शुभेच्छासह रणनीती टाइम्सकडून आपणास धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुल्क चिश्ती व कादरी र हैदरा शरीफ उर्स मुबारक. आठ सौ बयानवा उर्स उर्स संदल सोलह नवंबर, चिराग सत्रह नवंबर शाम को कव्वाली का मुकाबला. अठारह तारीख को फजर के बाद फजर के फातिहा खानी व तबरुक तकसीम, जियारत और संदल की रवानगी करजगी पाटिल के घर से हैदरे के लिए संदल आता है और हैदरे के सभी मानकारी पाटिल और मानकारी मिलके वो धूमधाम से संदल माली का प्रोग्राम किया जाता है.
त्या
आठ सौ बयानवा उर्स और सभी हिंदू मुस्लिम भाई एकता के प्रति हजरत ख्वाजा हाजी सैफुल मुल्क चिश्ती रहमतुल्लाह अलैह के बारगाह में हाजिरी देकर अपनी अपनी मुरादों को पूरा करने की कोशिश करते हैं.
कव्वाली कहाँ के है?
कव्वाल अ, एक अ, नौशाद शोला, अ, राजस्थान, कव्वालन अ, दिल्ली की लेडी कव्वालन.
नौशाद शोला. कव्वाल. कुश्ती का मुकाबला ईरान.
और उसका ईरान चिश्ती दोनों का मुकाबला सत्रह तारीख को शाम को बाद ईशा के.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.